सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर शहरामधील ग्रामदैवत म्हणून ओळखले जाणारे श्री लक्ष्मी बाबा यात्रा उत्सव सालाबादप्रमाणे यावर्षी देखील अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती दहा मे रोजी जंगी यात्रेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय. श्री लक्ष्मी बाबा यात्रा समितीचे अध्यक्ष कैलास भरीतकर यांनी सी चोवीस तासशी बोलताना म्हटलंय की शुक्रवारी दहा मे रोजी चार ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत छबिना पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलंय. संध्याकाळी साडेसात वाजता फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये पालखीचं स्वागत करण्यात येणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता नादखुळा या लावणीचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. शनिवारी अकरा मे रोजी संध्याकाळी चार वाजता जंगी हंगामा आणि कुस्तीला पैलवानांची जोडी पाहून एक ते पाच हजार एक रुपयापर्यंत इनाम दिलं जाईल आणि संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्व भक्तांनी उपस्थित राहावं असं आवाहन कैलास शेठ भरीतकर यांनी केलंय. आणि श्री लक्ष्मी बाबा यात्रा उत्सव समितीचे कार्यकारिणी कार्याध्यक्ष धनंजय डोके, रवींद्र गुंजाळ, मिलिंदभाऊ कानवडे, लक्ष्मण बर्गे, अध्यक्ष कैलास भरीतकर, उपाध्यक्ष मुकेश काठे, उपाध्यक्ष शुभम ताम्हाणे, खजिनदार मनोज मंडलिक, सह खजिनदार सचिन तिदार, सेक्रेटरी सागर अळकुटे, सहसेक्रेटरी अंकुश मंडलिक यांनी यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं सर्वांचं स्वागत केलंय.
आज श्री सालाबाद प्रमाणे श्री लक्ष्मण बाबाची यात्रा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयोजन केलं असून आज ठीक चार वाजता छबिना मिरवणूक मिरवणूक निघून या ठिकाणी आठ वाजता आतिषबाजी व संध्याकाळी आठ वाजता लावण्यांचा कार्यक्रम हा नादखुळा हा आयोजित केला आहे. व तसेच उद्या चा ठीक चार वाजता कुस्त्याचा हंगामा व संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भंडाऱ्याचं आयोजन केलं आहे. तरी संगमनेर सर्व लक्ष्मी बाबा या उत्सव लक्ष्मी बाबाचे भक्तांनी सर्वांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घ्यावा, मी या त्यांना अशी विनंती करतो.
अ, लक्ष्मण बाबांची यात्रा ही किती वर्षापासून भरत आहे आणि का- काय काय ऍक्टिव्हिटीज अजून क- केले जातात या माध्यमातून?
गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे म्हणजे नवीन नवीन ऍक्टिव्हिटीज केले जातात. याच्या अगोदर कांताबाई रघुवीर सात रघु खेडकरांचा तमाशा या ठिकाणी होता, परंतु आता सालाबाद प्रमाणे दरवर्षी त्याच्यात बदल करून यावेळी नाद खोळा हा पुण्याचा एक लावण्यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सर्व भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.